एक दो, एक दो, नशे की लत को छोड़ दो. एक दो, एक दो, नशे की आदत छोड़ दो. यही संदेश पहुंचाना है, नशे को दूर भगाना है. यही संदेश पहुंचाना है, नशे को दूर भगाना है. दूर वाले पास आओ, पास वाले बैठ जा. दूर वाले पास आओ, पास वाले बैठ जा. बात पते की लाए हैं हम, नाटक दिखाने आए हैं. बात पते की लाए हैं हम, नाटक दिखाने आए हैं.
हम आज की युवा पीढ़ी.
हम Shri.Gurudatta Highschool और कला कनिष्ठ महाविद्यालय के कक्षा 9वीं के छात्र एवं छात्राएं आज हम आपके सामने लाए हैं एक नुक्कड़ नाटक.
एक नुक्कड़ नाटक, एक नुक्कड़ नाटक.
इसका शीर्षक नशा मुक्त पाठशाला, नशा मुक्त भारत.
लाईट.
कॅमेरा.
ॲक्शन.
मैं जिंदगी का जश्न मनाता चला गया, मैं जिंदगी को धुएं में उड़ाता चला गया, मैं जिंदगी का जश्न मनाता चला गया.
बघितलं मित्रांनो, आजची तरुण पिढी तंबाखू, गुटखा, पान मसाला याच्या मागेच आहेत. काय होईल काय माहिती या तरुण पिढींचं.
काय बोला भाऊ, कसा आहे रे?
काय नाही भाऊ, तू कसा आहे?
मी तर एकदम मजा मा भाऊ.
काय मग, कच्चा आहे
काय नाही भाऊ, फिरत फारत राहणू.
अरे, हे काय करे ना तू?
काय नाही भाऊ, तमाखू बिमाखू खाई राहणू.
अरे नको खाऊ, यानामुळे कॅन्सर वस.
अरे बोला भाऊ, तुला काय माहिती, तू घरना बाहेर काय पाय ठेवानी तुनी, तू बोलात राही ग्या.
अरे, हे तंबाखू, गुटखा, पान मसाला यानामुळे कॅन्सर वस.
अरे काय कॅन्सर वस? अरे बोला भाऊ, तू बोलात राही ग्या रे बोला भाऊ, बाहेर तर निघता घरना. पण बोला भाऊ, तुला एक बात सांगनी भो. मी आजपर्यंत गायछाप, विमल, विमल, पटेल पुडी इतला खादात आणि शॉर्टकट अशी पंढरपुडी बी खादी भो. पण आता काय तशी मजा राहिली नाही. पण जो आपला गावना जो पानटपरीवाला आहे ना, याद आहे ना तुला कोण आहे?
हा.
त्यानाकडे तो एक नवीन ब्रँड येले भो. तो ब्रँड नाव माहिती का?
नाही भो.
यमदूत ब्रँड नाव आहे भो, म्हणून मी तुला सांगेल होतं. त्याला का खावं ना म्हणे, करंटी लागस म्हणे अंगमा म्हणे. तर आता ते खाणं शे भो माले.
ए, खायशीन काय भेटस भो, नको खात जाऊ.
काय वाशी तडतडी लागस तर खाईस काय भेट, काय विचारण गोष्ट आहे का?
जा दे बोला भाऊ, ली रायना.
नाही भाऊ, मी नाही खात, मला नाही आवडत. नाही भाऊ, मला नाही आवडत.
देख बोला भाऊ, लेनी तर लीजो, नाही तर जास्त ज्ञान नको वाटवा, ज्ञान वाटन काम नको करू. लेनी तर ले, नाही तर तुन तुन करनी.
देखा मित्रासनो, तंबाखू, गुटखा, पान मसाला खायशीन आपले कॅन्सर होस. आणि कॅन्सर फक्त तोंडना नाही राहत, कॅन्सर गयाना राहस, कॅन्सर फेफडासना राहतस. तर मी सांगस, तंबाखू, गुटखा, पान मसालामुळे मरण शे, मौत शे.
मरण शे, मौत शे, मरण शे, मौत शे.
अरे देवा, या लोकांचं काय करायचं? कुठं पण थुंकून देता ये, घसरून घसरून माझे हात दुखून आले.
चार बोट और ओर का, काम मेरा रोज का, ना कोई मुझे रोके, ना कोई मुझे टोके.
थू. अगं आई, हे बघ, याने काय केलं?
काय ग बाई, काय झालं? तू आज एवढी रागात का दिसते?
बघ, त्याने थुंकून दिलं इथं.
अरे देवा, या माणसांचं काय करू मी काय माहित. आत्ताच मुलगीनं फरशी साफ केली आणि सगळं थुंकून गेले. हे तर एक गुटखा पण खातात, ते बिडीचा वास इतका घाण येतो बाई, काय माहित काय करावं या माणसांचं.
ए आई, मला 500 रुपये दे.
का बरं, तू वेडा झालाय का? तुला काल पण दिले होते, आज का बरं देऊ पैसे?
नाही बाई, मला 500 रुपये दे.
तू माझं नाही ऐकणार ना, तू जास्त मातलाय. थांब, मी तुझ्या पप्पांना बोलवते. अहो, इकडे या तर, याला पाहा तर.
काय? काय झालं?
हा बघा, काल पण माझ्याकडनं पैसे मागत होता, आज पण मागतोय, खूपच मातून गेलाय.
काय रे बोल्या, रोज रोज पैसे मागतोय का तू? इतका मातला का? कशामुळे लागतात तुला इतके पैसे? आणि मी ऐकलंय की तू विमल खातो, तंबाखू पण खातो, इतका मातला का?
ओ पप्पा, पहिले कान सोडा. देखा, तुम्ही माल दुकानवर इमलनी पुडी लेवा जातस, तुम्ही माल दुकानवर गायछापनी पुडी लेवा जातस, तुम्ही माल दुकानवर गुटखानी पुडी लेवा जातस, बरोबर? आते मी जाऊ मग त्यांना मी बी थोडी थोडी खायलू. आते तुम्ही खात असते, तुम्ही खात असते चांगलं, मी खात ते वाईट. असं कोणते नाही शे बहीण, अशी गंमत आहे मग. 100 चूहे खा के बिल्ली हज गई.
देवा, या माणसांचा आता दररोज ताण झालाय, माझं तर डोकं दुखून आलं. काय माहित मी काय करू आता या माणसांचं.
बघितलं मित्रांनो, तंबाखू, गुटखा, पान मसाला याच्या फक्त शरीरावरच नव्हे, तर कुटुंबावर सुद्धा परिणाम होतात. चला मग आपण पुढच्या भागात पाहूया.
का हो तात्या, कोणा पण माचीस बिचीस शे का बाई? मनी सापडे नाही हो. तुना पण हुई तर दका, मी बी चापलस हुई तर सांगत बरं का. कती गई, कती गई बाई? हा, द्या, द्या, द्या. सापडी गया. हे देवा, हे काय झालं मला? अचानक खोकला कसं काय यायला लागला?
काय झालं पप्पा, तुम्हाला काय झालं?
काय माहित, अचानक खोकला यायला लागला.
काय झालं? यांना दवाखान्यात घेऊन जावं लागेल. सिस्टर.
डॉक्टर, इकडे या तर, यांना काय झालं? काय झालं यांना?
काय माहित झालं डॉक्टर, काय झालं? येडा
फाईल दाखवा, तुमची फाईल दाखवा. अरे, यांना तर कॅन्सर झालेला आहे.
काय, कॅन्सर?
मग यांनी नशा केली तर त्यांना कॅन्सर होणारच आहे.
डॉक्टर, डॉक्टर, मी तुमच्या पाया पडतो, माझ्या वडिलांना वाचवून घ्या.
अरे, त्यांना कॅन्सर झालेला आहे, त्यांनी नशा केली, त्यांना कॅन्सर होणारच आहे. आता त्यांचं चांगलं लक्ष द्या, खाऊ पिऊ घाला, बरोबर म्हणजे बरोबर हे होईल आणि बरोबर ते थोड्या वेळ चांगले टिकतील, वाचतील. बघा, लक्ष द्या त्यांच्यावर.
चालेल.
अरे दादा, मला समजले की तू आजारी आहे.
हो.
काय झालं तुला?
काय नाही भोला दादा, कॅन्सर झालाय मला.
अरे बापरे, कॅन्सर?
हो.
मी तुला पहिलेच सांगितलं होतं की तू तंबाखू, गुटखा, विमल खाऊ नको, तू ऐकलं नाही.
हो भोला दादा, खूप मोठी गलती झाली. या गुटखा तंबाखूने मला कॅन्सर झालेला आहे आणि त्यामुळे माझा मुलगा सुद्धा व्यसनाला लागलेला आहे. आता काय करावं ते समजत नाही.
अरे, अरे, काय झालं?
काय नाही भोला भाऊ.
अरे, अरे.
ये बीड़ी, ये गुटखा, ये जर्दा, ये पान मसाला, गला दबाने वाला, नशा न करना, मान लो कहना, मेरे प्यारे भाई बहना, होगी बड़ी हानि, होगी बड़ी हानि। नशा जो करके नशे के बाद जीते जी मर जाना, होगी बड़ी हानि, होगी बड़ी हानि. बघितलं मित्रांनो, आमच्या पथनाट्यातून आम्हाला फक्त एकच उपदेश द्यायचा होता की पूर्ण जग व्यसनाधीन झालेलं आहे आणि आपल्या गावात पण खूप व्यसनाधीन आहे, जगात पण खूपच आहे. तंबाखू गुटखामुळे काय काय होतं? मला इथे जितके पण बसलेले, जेवढे पण नशा करता, जेवढे पण व्यसनाधीन आहे, मला फक्त त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही जे तंबाखू गुटखा खाता, बिडी पिता, मला असा एकच फायदा सांगून द्या, मग मी तुम्हाला स्वतः आणून देईल ते तंबाखू. मला माहिती आहे कोणीच सांगून देणार नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते. कारण हे असे गुटखा तंबाखू खाण्यामुळे काहीच होत नाही, फक्त तुमच्या आरोग्याला नुकसान होतं. आणि घरात आता लहान लहान मुलं असता, मुली असता, जर तुम्हाला काही झालं व्यसनमुळे, तर मुलांचं काय होईल, त्यांचं शिक्षण कोण पाहिल, सगळ्यांना समजायला पाहिजे. बस, आम्हाला एवढाच उपदेश द्यायचा आहे.
बघा, या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला एक उपदेश दिलेला आहे. बघा, ज्याला माहीत नाही.